विक्रमगड येथील महालक्ष्मी ज्वेलर्स दुकानातून झालेल्या सोन्याच्या दागिन्याच्या चोरीचा गुन्हा विक्रमगड पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखा पालघर यांनी यशस्वीरित्या उघडकीस आणला आहे. या प्रकरणी सराईत आरोपीस अटक करून चोरीस गेलेले सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहे. विक्रमगड येथील महालक्ष्मी ज्वेलर्सचे छत्तीस वर्षीय मालक आदित्यनाथ महादेव कचरे, राहणार विक्रमगड मातोश्री कॉम्प्लेक्स, यांच्या दुकानात चौदा जानेवारीला सायंकाळच्या सुमारास अंदाजे पस्तीस ते चाळीस वयोगटातील एका अनोळखी पुरुषाने चोरी केली होती. दुकानातील कर्मचारी कामात व्यस्त असल्याचा फायदा घेत आरोपीने कॅश काउंटरमधून सुमारे अठरा लाख रुपये किमतीचे सोन्याचे टॉपचे जोड असलेली प्लॅस्टिक पिशवी चोरून नेली होती. या घटनेप्रकरणी विक्रमगड पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक दोन दोन हजार सव्वीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे पाच अंतर्गत पंधरा जानेवारीला गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली विक्रमगड पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखेची स्वतंत्र तपास पथके तयार करण्यात आली. सीसीटीव्ही फुटेज व गोपनीय बातमीदाराच्या मदतीने संशयित आरोपीचा शोध घेण्यात आला. त्यानुसार बेचाळीस वर्षीय मोहम्मद कलाम अन्सारी, राहणार भिवंडी कारवली रोड, अमर रेसिडेन्सी, यास चोवीस जानेवारीला भिवंडी येथून ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. पुढील तपासात आरोपीने गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्याच्याकडून चोरीस गेलेले सोन्याचे टॉप्सचे जोड जप्त करण्यात आले. सदर आरोपी हा बुलढाणा, ठाणे ग्रामीण, ठाणे शहर, पालघर, मीरा भाईंदर, वसई विरार व रायगड जिल्हा परिसरातील सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरोधात यापूर्वी तेरा मालमत्तेचे गुन्हे दाखल आहेत. न्यायालयाने आरोपीस तीस जानेवारी पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रवींद्र भागवत, विक्रमगड पोलीस ठाणे करीत आहेत. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नरले, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती अंकिता कनसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रदीप पाटील, स्थानिक गुन्हे शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित गोळे तसेच विक्रमगड पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखेतील अधिकारी व अंमलदारांनी यशस्वीरित्या पार पाडले.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.